City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय बौद्ध महासभा लोणार तालुक्याच्या वतीनं बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीबाबत बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभेचे लोणार तालुक्याच्या वतीने बुद्धगया येथील महाबोधी महाविहार गैरबुद्धांच्या ताब्यातून मुक्त करण्याबाबत माननीय तहसीलदार साहेब लोणार यांच्यामार्फत बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार हे जगभरातील बौद्ध धर्मियांचे श्रद्धास्थान व पवित्र स्थळ आहे. भारतातील अन्य धर्मियांचे धार्मिक स्थळे हे त्या त्या धर्मियांच्या नियंत्रणाखाली आहे, परंतु बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीय स्थळ असून सुद्धा गैरबौद्धांच्या ताब्यात आहे आणि म्हणून महाबोधी महाविहार बौद्धांच्या नियंत्रणाखाली यावे अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा लोणार तालुक्याच्या वतीने सदर निवेदनातून करण्यात येत आहे. शिवाय बिहार सरकारने महाबोधी महाविहार अधिनियम एकोणवीसशे एकोणपन्नास हा कायदा पूर्णपणे रद्द करावा आणि महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन पूर्णपणे बौद्ध धर्मियांच्या हाती सोपवावे अशी मागणी सदर निवेदनात करण्यात आलेली आहे. यावेळी निवेदन सादर करताना बौद्ध महासभेचे सदाशिव साबळे सर, राहुल अंभोरे, नागवंशी संगपाल पनाड, मेहकर लोणार विधानसभा नेते सुधाकर वानखडे, सरस्वतीताई साबळे, तुळशीदास घेवंदे, विजय सरकटे सर, रत्नमाला मुळे, वैशाली खरात, आम्रपाली तुरुकमाने, अर्चना कांबळे, पंचशिला मोरे, उषाताई नरवडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. तसेच रिपब्लिकन नेते भाई संगपाल पनाड, वंचितचे ज्येष्ठ नेते डॉक्टर के बी इंगळे, भाई दीपक अंभोरे, भाई महेंद्र मोरे, इतर पक्ष संघटनेचे सुधन अंभोरे सर, तानाजी अंभोरे, समाधान सरदार इत्यादींच्या सह्या आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
विनंती करतो त्यांनी दोन मिनिटामध्ये या सभेला संबोधित करावं.
आज आपण सर्व भारतीय बौद्ध महासभा व संपूर्ण बौद्ध समाज बांधवाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब लोणार यांच्या वतीनं जे आपण आज निवेदन दिलं की त्यामध्ये प्रमुख आपली अशी मागणी आहे की जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि जे बौद्ध धर्मियाचं जे तथागत भगवान बुद्धाचा ज्या ठिकाणी जन्म झाला तो ते महाबोधी विहार तत्काळ बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, ही संपूर्ण जगभरातल्या बौद्ध अनुयायांची मागणी आहे. ही मागणी तत्काळ शासन दरबारी शासनाने त्या ठिकाणी मान्य करावी, अन्यथा आम्ही वेगळं स्वरूपात संपूर्ण बौद्ध समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून वेगळं स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करेल, ही असा इशारा आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. आणि यापेक्षा आगळं वेगळं आंदोलन आपण या ठिकाणी एक बैठक घेऊन एक विभागीय स्तरावर त्या ठिकाणी निवेदन देऊन एक मोठ्या प्रमाणात एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. त्यासाठी सुद्धा सर्वांनी त्या ठिकाणी सहभाग घ्यावा व आजचं निवेदन या ठिकाणी शासनाने दखल घ्यावी अशी आपणास विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण आमच्या मागण्या मान्य करसाल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.